बऱ्याच शेतकऱ्यांची विचारणा झालेली आहे की आम्हाला आमच्या शेतामध्ये बोर पॉईंट घ्यायचं आहे. बरं, ह्यांचे काय झालं आहे माहिती आहे का, काही बोर पॉईंट जे आहेत 8-8, 9-9, 10-10, काहींचे बोर पॉईंट फेल गेलेले आहेत. काहींच्या बोरला फक्त एक एक म्हणतो ना अर्धा इंच 1 इंच फक्त पाणी आहे. बरं, आणि यांचा वावर किती आहे, 7 एकर आहे, 8 एकर आहे, 10-10 एकर आहे, पाणी पुरत नाही आहे. तर माझ्याकडे जेव्हा आता हे वास्तू क्लायंट्स जेव्हा येतात तर त्यांना मला बोर पॉईंट घ्यायचा आहे, तर ह्यांच्यासाठी माझं हे सांगणं आहे की आपण बोर पॉईंट तुम्हाला देऊ, ठीक आहे, पाणी पण भरपूर लागेल बोर पॉईंटला, परंतु माझी अट एक आहे की अगोदर आपली जी कुलदेवी आहे कुलदेवीच्या स्वस्थानी जाऊन तिची ओटी भरायची.
मोस्टली माझं या पद्धतीचं सांगणं असतं की.
प्रत्येक वर्षी त्या परिवाराने कुलदेवीची ओटी भरलीच पाहिजे. यासाठी कुलदेवीचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे आणि आपले जे पूर्वज पितर झालेले आहेत त्यांचाही आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आज शेतामध्ये आपल्याला बोर पॉईंट द्यायचा असतो, पाताळामधून पाणी काढायचं असतं. आज इतकं खोल आपल्याला पाणी काढायचं आहे. आपण साधे हाडामासाची माणसं आहोत, पानाडीसुद्धा हाडामासाची माणसं असतात, ते काय देव नाही आहेत. आज एवढं पाताळामधून पाणी काढायचं, आज एवढ्या फूट खोल आपल्याला ते बोरची मशीन घालून वगैरे जे पण पाणी बघायचं किंवा जे पण काही ह्या गोष्टी असतात, ठीक आहे, यासाठी सुद्धा शेवटी नशिबाचा भाग असतो. तर माझं हेच म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही बोर पॉईंट घेता तर त्यासाठी अगोदर आपल्या कुलदेवीची ओटी भरा. बरं, कुलदेवीच्या स्वस्थानी जाऊन तुम्हाला शक्य नसेल आणि बोर पॉईंट तुम्हाला खूप अर्जंटमध्ये लवकरात लवकर घ्यायचा आहे, ठीक आहे, तर त्यासाठी तुमची जी ग्रामदेवता आहे, ग्रामदेवता म्हणजे काय, त्या गावाची रक्षण करणारी देवता, तुमच्या घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ती देवी असते, ठीक आहे, त्या देवीची तुम्ही नवरा बायको जाऊन ओटी भरायची आणि तिला हात जोडून सांगायचं की आमच्या वावरामध्ये, आमच्या शेतामध्ये आई, आम्ही असं असं बोर पॉईंट आम्ही घेत आहोत, तर आमच्या शेतामध्ये बोर पॉईंट आम्ही जो घेणार आहोत त्याला भरपूर पाणी लागू दे, असं करून आईची ओटी भरायची. आईला सांगायचं, आई आम्ही तुला शरण आलेलो आहोत, आमच्याकडून, आमच्या पोराबाळाकडून, आमच्या पूर्वजांकडून सुद्धा काही चूकभूल झाली असेल तर माफी असावी. हां, अशा पद्धतीने तिला विनंती करायची, माफी मागायची तिची. शिवाय महादेवाच्या सुद्धा मंदिरात जायचं, आपल्या पूर्वजांच्या पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी तिथे सुद्धा प्रार्थना करायची. अर्थात महादेवाचा आशीर्वाद घ्यायचा, घरातून पाणी घेऊन जायचं बाटलीमध्ये, जर काही यंत्रावरती असेल तर घरामधून पाणी घेऊन जायचं बाटलीमध्ये, आणि तिथे गेल्यानंतर जे काही कमंडलू असतात, तांब्याचा लोटा वगैरे असतो, त्याच्यामध्ये ते पाणी ओतायचं आणि तिथे जे महादेवाची जी पिंड आहे, शिवलिंग जे आहे, त्याच्यावरती ते पाण्याचा अभिषेक करायचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं करून करून आणि महादेवाला विनंती करायची की असं असं आम्ही आमच्या वावरामध्ये, आमच्या शेतामध्ये आम्ही बोर पॉईंट घेत आहोत, तर त्याला भरपूर पाणी लागू दे, आमचे जे पूर्वज पित्तर झालेले आहेत त्यांचे पण आम्हाला आशीर्वाद लाभू दे, त्यांना मोक्षप्राप्ती लाभू दे. अशा पद्धतीने महादेवाला तिथेसुद्धा प्रार्थना करायची आहे स्ट्रिक्टली.
ज्यांचे 8-8, 9-9 बोर फेल गेलेले आहेत, स्पेशली त्यांच्यासाठी. प्रत्येकाने हे करायचंच आहे, ठीक आहे. मग बघा शेतामध्ये बोरला किती भरपूर पाणी लागतं ते, ठीक आहे.